नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो या पंढरपूरच्या चंद्रभागा या नदीमध्ये. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी बऱ्या प्रमाणात गर्दी दिसते. नुकतंच आपण श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन या ठिकाणी पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीमध्ये आपण आलेलो आहोत. आपण जर पाठीमागं बघितलं तर अनेक भक्तगण या ठिकाणी दिसतात. नदीमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे, त्यामुळे महाराष्ट्र व कर्नाटक व देशातील कोट्यावधी लोक या चंद्रभागेच्या दर्शनासाठी येतात, श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे लाखो भाविकांचं, कोट्यावधी भाविकांचं आराध्य दैवत म्हणून श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी यांना ओळखलं जातं. आपण आलो आहे चंद्रभागेच्या या तीरावरती. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाठीमागं पाणी आहे. आपण आता जाऊया थेट या नदीमध्ये. आपण आता जातोय या ठिकाणी चंद्रभागेच्या या नदीमध्ये. बघितलं तर या ठिकाणी गाड्याही जात आहेत. लाखो व कोट्यवधी भाविकांचं आराध्य दैवत म्हणून पंढरपूरच्या श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणीला ओळखलं जातं आहे. आज शनिवार आहे, तरीसुद्धा या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. चंद्रभागेच्या तीरावरती येण्यासाठी अनेक भक्तगण आषाढी आणि कार्तिकीच्या वारीला या ठिकाणी पायी येत आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर पावसाळा सुरू झालेला आहे. पाणीसुद्धा बऱ्यापैकी या ठिकाणी दिसते. पण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तगण जरी नसले तरी बऱ्यापैकी भक्तगण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हजारो लाखो वर्षापासूनची ही परंपरा या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात यात्रासुद्धा या ठिकाणी भरत असते. चंद्रभागेच्या या तीरावरती आपण आलेलो आहोत. समोर आपण बघितलं तर या ठिकाणी चंद्रभागा नदी आहे. एक वेगळं या नदीचं महत्त्व आहे. भारतामध्ये अनेक नद्या आहेत, मात्र या सर्व नद्यामध्ये चंद्रभागा नदीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. अनेक भक्तगण या ठिकाणी पायी चालत या ठिकाणी येतात. विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी नदी आहे, नदीमध्ये पाणी आहे. पाण्यामध्ये अनेक भक्तगण आपण जर बघितलं तर या ठिकाणी आंघोळी करतायत. एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर लांब आपण तिकडं जर बघितलं तर त्या ठिकाणीसुद्धा मंदिराच्या दर्शनासाठी नागरिक चंद्रभागेमध्ये उपस्थित आहेत. Manohar Pawar, TV1 Marathi news, Pandharpur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.